जे काही आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंड्स आलेले आहेत किंवा समहाव अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे ना आपण सगळ्या गोष्टी रेस्ट्रिक्ट करायला लागलोय, सगळ्यावर बंधनं यायला लागलीत.
हां. करेक्ट.
त्यामुळे कुठेतरी आजकाल लोकांच्या मानसिकदृष्ट्या जे काही त्यांना प्रॉब्लेम जाणवत आहेत किंवा स्ट्रेस मॅनेज करायला त्यांना त्रास होतोय, त्यामुळे काही होतंय का? असा काही संबंध आहे का?
अगदी, अगदी. म्हणजे आत्ता अ, मध्यंतरी तू असं ऐकलं असशील की everybody started having pink salt, म्हणजे सगळ्या लोकांनी अचानक अ, सैंधव खाणं चालू केलं किंवा पिंक सॉल्ट खाणं चालू केलं. पण आपल्याला आहारशास्त्राच्या दृष्टीने आयोडीनयुक्त मीठ खाणं गरजेचं होतं. ते बंद केलं आणि अचानक सगळ्यांनी रॉक सॉल्ट चालू केलं.
बरं. म्हणजे त्या पिंक सॉल्टमध्ये आयोडीन कमी असतं?
त्याच्यामध्ये आयोडीन नाहीच आहे आणि त्याच्यामुळे जो आपल्या भारतामध्ये इरॅडिकेट झालेला जो काही आयोडीन डेफिशियन्सी होती ती परत चालू झाली.
ओ, ओके. ओ.
सो कुठलेही ट्रेंड फॉलो करताना आपल्याला थोडंसं माइंडफुल राहणं गरजेचं आहे की आपलं शरीर हे नुसतं म्हणजे फक्त कॅलरीजचा विचार करत नाही, त्याच्यापासून मिळणाऱ्या न्यूट्रिशनचाही विचार केला गेला पाहिजे, त्याच्यापासून मिळणाऱ्या पोषण मूल्यांचा विचार केला गेला पाहिजे आणि मग आपला आहार प्लॅन केला गेला पाहिजे.
हम्म. हम्म.